आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये कन्हैया. नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये कन्हैया. रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, सत्तर, अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये कन्हैया. रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये कन्हैया. एकशे चाळीस रुपये चेतन. बारा. एकशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, सत्तर, अठ्ठावीस रुपये, एकशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये. आवाज ओळखू आहेत का तुला? बोलतोय.
पस्तीस, छत्तीस, छत्तीस.
छत्तीस. एकशे एक नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये कन्हैया. रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकशे एकवीस रुपये साई, चौदा, पंधरा रुपये, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, सत्तर, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, एकशे तीस रुपये कन्हैया. एकशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस रुपये, तीस, पस्तीस रुपये चेतन. नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, शंभर रुपये, एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, एकशे आठ रुपये मयूर. चाळीस पन्नास रुपये रुपये शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव रुपये नव्याण्णव रुपये शंभर रुपये एक रुपये दोन रुपये तीन रुपये चार रुपये एकशे पाच रुपये सहा रुपये शंभर रुपये पाच रुपये दहा रुपये अकरा रुपये बारा रुपये तेरा रुपये चौदा रुपये पंधरा रुपये सोळा रुपये वीस रुपये एकवीस रुपये एकशे पंचवीस रुपये मयूर.